हाय, आज मी करते मेथीचे पराठे. हे बघा, हे ना दोन डब्यांमध्ये पण मेथी रुजवली होती मी, याच्यातली काढली थोडी मी. ही बघा इथे केवढी सारी काढली, ही बघा एका डब्यातली काढली मी, दुसऱ्या डब्यातली काढते आता. आणि घमेल्यात पण रुजवली होती, भरपूर मिळाली मला मेथी. मग त्या मेथीच्या भाजीची केली मी भाजी. आणि आता हे जे दोन डबे आहेत ना, याची मी करते मेथीचे पराठे. तुम्हाला सांगू का, मेथीचे पराठे करताना आहे ना, या मेथीचे ना दांडे नाही घ्यायचे, फक्त पालाच घ्यायचा. दांडा फक्त आपण भाजी करतो ना तेव्हाच घ्यायचा, पण पराठे करताना बिलकुल पालाच घ्यायचा, दांडा घ्यायचा नाही. आता ही जी मेथी मी काढते ना, याच्यात बघा मी पाणी टाकलं होतं म्हणून मस्त निघते बघा, हलकी एकदम. माती आली ना तसा हलके याच्यात असं झाडायचं, म्हणजे माती त्याच्यातच पडते. का माहिती आहे, मी आता पुन्हा याच्यामध्ये मेथीचे दाणे पेरणार आणि पुन्हा पीक घेणार. थोडं का होईना पण पुन्हा पीक घेणार मी. आणि हे बघा आता ह्याला माती अशी येते ना, हे बघा असं मी डब्बा भरून पाणी घेतलंय. हे बघा, बघा झाली ना स्वच्छ. हे बघा, आणि ना मी भाजी ठेवण्यासाठी ना हे बघा एक ताटासारखी जाली घेतली. हे बघा विकत घेतली मी जाली. या जालीमध्ये असं पसरून ठेवते मी बघा. हे बघा आता ही सर्व मेथी मी काढून घेते आणि मग याच्यामध्ये ना मी मेथीचे दाणे पेरते, दाखवते तुम्हाला मी. हे बघा एक डब्यातलं काढून झालंय, आता हा दुसऱ्या डब्यातला पण काढते. बघा काय भाजी मस्त झाली आहे हो, बघा ताजी ताजी एकदम. तुम्हाला सांगू का, एक दिवस आड करून मी माझ्या परसावातून ना भाजी काढतेच काढते. ज्या दिवशी व्हेजिटेबल असेल करायचा उपवासाचे दिवस, त्या दिवशी मी भाजी विकत आणतच नाही. आणि कडधान्य तर चुकूनच त्याचा नंबरच लागत नाही माझ्याकडे, ही भाज्याच संपत नाही. मग काय करणार, मग नॉनव्हेज असेल त्या दिवशी काहीतरी करायचं, पण असं उपवासाचे दिवस असेल ना, सोमवार, मंगळवार, गुरुवार, शनिवार, त्या दिवशी ना मी काढतेच काढते भाजी, मला विकत आणायची गरज नाही. आणि हिरव्या भाज्या, आता हिवाळा आहे म्हटल्याच्या नंतर ना हिरव्या भाज्या एकदम छान होतात की नाही. हे बघा ह्या डब्यात पण छान भाजी आली आहे बघा, मस्त एकदम. काय आनंद होतोय हो मला काढायला खरंच. हे बघा मस्त आहे बघा, मस्त. मी आपल्या अंगणात बसते आणि अशा ह्या बरण्यांमध्ये मी लावते, डब्यांमध्ये लावते ना भाजी, असं मी घेते पुड्यामध्ये आणि काढत बसते भाजी. मस्त मजा वाटते एकदम, ताजी ताजी एकदम फ्रेश भाजी. आता मी तुम्हाला मेथीचे दाणे टाकून दाखवते. हे बघा धुतल्याच्या नंतर एकदम स्वच्छ होते बघा. हे बघा एवढी मेथी झाली बघा, आहे ना. खरं म्हणजे हे मेथीचे पराठे करण्यासाठी ही भाजी भरपूरच आहे, पण मी ठेवणार नाही, नाश होणार ती. मग त्यापेक्षा मेथीच्या पराठ्यामध्ये आपल्या पोटात जाईल तर तेवढं चांगलं आहे ना, एकदम मस्त. मग ही सगळी भाजी मी मेथीच्या पराठ्यामध्ये टाकणार. आणि आता मी काय करते हे बघा, ही मेथी घेतले, हे बघा आता ही माती आहे ना वरची थोडी थोडी मी काढते आणि मग त्याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकून आहे ना ती माती सर्व मेथीच्या दाण्यावर टाकते. नाहीतर जर मेथीचे दाणे वर दिसले तर चिमण्या सर्व खाऊन टाकणार त्या. म्हणून मी आता ना याची माती थोडीशी याच्यात टाकते आधी पहिला थोडीशी.
आणि याच्यात बिया टाकल्याच्या नंतर ना मेथीचे दाणे टाकले ना का मग याच्यामध्ये ती माती टाकणार थोडी थोडी. हे बघा, हे बघा, असं फुसफुशीत करायची. हे बघा, आता मी टाकते याच्यात मेथीचे दाणे. हे बघा, थोडीशी का होईना, बघा झाली ना एक टायमाची भाजी माझी. हे बघा, आता हे माती आहे ना, हे बघा, असं मी याच्यावरती टाकून सर्व ते मेथीचे दाणे असं लपून घेते. बघा, झाकून घेते मातीने. हे बघा, एक पण आता दाणे दिसतात नाही वर. हे बघा, झालं ना.
हे बघा, मेथी ना मी स्वच्छ धुवून घेतले. हे बघा, साफ करून स्वच्छ धुवून घेतले. आणि आता पराठे करण्यासाठी हे एक पेला मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धा पेला बेसन घेतलं आहे, अर्धा पेला मी मक्याचं पीठ घेतलं आहे. मक्याचं नसेल ना तर तुम्ही ज्वारीचं पण घेऊ शकता. आणि हे तूप घेतलं आहे, तुम्ही तूप नसेल आवडत तर तुम्ही तेल पण टाकू शकता. आणि हे जिरे पावडर घेतले, ही बघा, ही जिरे पावडर आहे, हळद आहे आणि ओवा आहे आणि चवीनुसार मीठ आहे. ओवा आहे ना जरासं हातावरती मलायचं आणि पिठामध्ये टाकायचं. आता मी सगळं मिक्स करून पीठ मळून घेते. आता या परातीमध्ये मी सर्व टाकून घेते. हे बघा, असं सर्व करून मी मिक्स करून घेते. मेथी पण चांगली मस्त बारीक चिरून घेतली, एक ग्लास पाणी घेतलं आहे. आता मी पीठ मळून दाखवते तुम्हाला. हे बघा, पीठ चांगलं मळून घेतलं आहे मी. तूप जरा मी जास्त घेतलं होतं पीठ मळताना, म्हणून जरा पीठ छान झालं आहे बघा. एक लक्षात ठेवा, एक पेला जर तुमचा गव्हाचं पीठ असेल ना तर मैद्याचं ना आपलं मक्याचं आणि बेसनचं पीठ अर्धा अर्धा कप घ्यायचं, पूर्ण नाही घ्यायचा एक पेला जर गव्हाचा असेल तर. आता मी याला ना 15 मिनटं झाकून ठेवते आणि मग व्यवस्थित पुन्हा मळून पराठे करते. पीठ मी 15 मिनटं झाकून ठेवलं होतं, छान झालं आहे बघा. तूप लावलं आहे ना मी पिठामध्ये, जास्त तूप घेतलं आहे म्हणूनसाठी बघा काय छान दिसते, चमकतंय पीठ. आणि आता हे पराठ्याला लावण्यासाठी मी तूप घेतलेलं आहे, मी तवा ठेवला आहे हे बघा. आता मी पराठे बनवायची सुरुवात करते. गोले करून घेतलेत मी आणि हे लावण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता मी पराठे लाटते. तव्याला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे. आता मी टाकते पराठे. हे बघा, मंद आच ठेवला आहे मी, आता ते करपून जातील, कारण का ह्याला आलटून पालटून आहे ना 2 वेळा तरी आपण हे साजूक तूप लावायचं. बघा, गॅस मी थोडा मंदच ठेवलेला आहे. पराठा ना पलटी मारण्याच्या अगोदर पण जरा एका बाजूने पुन्हा तूप लावून घ्यायचं, नाहीतर जी मेथी आहे ना ती करपून जाणार. हे बघा, जरा जरा शेकून घ्यायचं, नाहीतर करपून जाणार मेथी. सुगंध छान येतोय साजूक तुपाचा. पराठा छान तयार झालाय. मी 2-3 वेळा लावला वरून तूप. हे बघा, एकदम छान झालंय बघा.
अंगणातून काढलेली ताजी ताजी मेथीचे गरमागरम पराठे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.